Gangakhed येथील शिक्षकाने कुटुंबासमवेत जीवन संपवले. गंगाखेड शहरातील ममता विद्यालयातील माध्यमिक विभागात कार्यरत असलेले मसनाजी सुभाषराव तुडमे शिक्षक कुटुंबाने गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास गोदावरी पूल धारखेड परिसरातील रेल्वे लाईनवर परळीकडे जाणाऱ्या मालगाडीखाली जीवनयात्रा संपवल्याने शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अहमदपूर तालुक्यातील किन्ही कद्दू येथील रहिवासी असलेले मसनाजी तुडमे हे शहरातील ममता विद्यालयातील माध्यमिक विभागात शिक्षकपदी कार्यरत होते. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता धारखेड परिसरातील रेल्वे लाईनवर दुपारी तीनच्या सुमारास परभणीकडून परळीकडे जाणारी मालगाडी येत असल्याचे दिसताच शिक्षक मसनाजी सुभाष तुडमे वय पंचेचाळीस, पत्नी रंजना तुडमे वय चाळीस, अंजली तुडमे मुलगी वय एकवीस हे रेल्वे पटरीवर झोपले. यातच या शिक्षक कुटुंबियाचा अंत झाला. हे धाडसी पाऊल उचलण्यामागे असे काय घडले याचा अद्याप उलगडा झाला नसला तरी कारण गंभीर असावे अशी चर्चा शहरात होत आहे. Republican Maharashtra news, Ahmadpur, Latur.